संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर म्हणजे माझे सासरे मामा गुलाब मामा, त्याचप्रमाणे विष्णू मामा, जगताप मामा, तमाशा कला क्षेत्रातले माझे बाबा अहमद साहेब आणि हे सर्व अमर असे कलारत्न यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः नम्रतेने अभिवंदन करतो आणि उपस्थित मान्यवर प्रवीण साहेब, पाटील साहेब, इतर सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे बेलेगावचे ग्रामस्थ आणि तमाशा रसिक या सर्वांच्या चरणी या तमाशा सेवकाचा आणि रसिक सेवकाचा कोटी कोटी प्रणाम. रसिक जनो, शासनाचा तेवीस सालचा मला तमाशा कलारत्न पुरस्कार मिळाला, पण त्यावेळेला मला आनंद झाला नाही, त्यापेक्षा नभा एवढा आनंद संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाब मामा यांच्या नावाने मिळाला. हे एक्क्याऐंशी वर्षाची जी सेवा केली तमाशाचं, त्याचं माझं सार्थक झाल्यासारखं वाटतं. कारण भारतातला सर्वात अनमोल हिरा फक्त कोहिनूर होता, पण तमाशा कला क्षेत्रातले अनमोल दोनच हिरे होते, एक संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर मामा आणि दुसरे गुलाब मामा. रसिक जनाला माहिती आहे, महाडिक मामाला फक्त अष्टपैलू कलाकार म्हणून ओळखतात बरं का प्रवीण साहेब आणि पाटील साहेब, पण त्यांना किती कला होता, अष्टपैलू म्हणल्या जातं. गुलाब मामा तर होतेच, गुलाब मामा अत्यंत अस्सल सोंगाडे, प्रति बिरबल आणि हजर जबाबी विनोद सम्राट होते, ओरिजिनल. पण महाडिक मामा नुसते अष्टपैलू कलाकार नव्हते. महाराष्ट्राला आज ओळख करून देतो की महाडिक मामा किती विद्वान आणि महान होते. ते अष्टपैलू कलाकार नव्हते, तर एकवीस पैलू पैलू कलाकार होते, एकवीस कला अवगत होते. आज महाराष्ट्राला कळल की एकवीस कला कोणत्या, तर ते उत्कृष्टपणे सोंगाडे होते, सरदार होते, गायक होते, संगीतकार होते, नृत्य सम्राट होते, स्त्री पात्र करणारे होते, नाचाचं काम करणारे होते. उत्कृष्टपैकी ऑर्केस्ट्रा म्हणजे decoration, mechanical, sound system, painter आणि ट्रिक्सिन थोटे साहेब ते असे ट्रिक्स बनवायचे की ज्या वेळेला आम्ही पावसाळ्या सीझनमध्ये मुंबईला कमीत कमी एक महिना आम्ही दौरा करायचो, तर ज्ञानेश्वरामध्ये पाठीवर जाळ करून मांडे भाजायचा सीन करायचे. करीतो चोखोबा जोहार या वगनाट्यात हाडाचा सापळा नाचवत विठ्ठल विठ्ठल करत स्टेजवर आणायचे. आणि झाला उद्धार वाल्मिकीचा या वगनाट्यात फुटले पाने टोणप्याला जे वाल्मिक ऋषीचे जे कुऱ्हाड होती आणि पातं होतं, ते पातं असं फुलायचं आणि आतून कमळ काढायचं. आणि जो दांडा होता तो दांडा दुबागून आतून विली बाहेर निघायचे. असे सिनेमाचे लोक येऊन त्यांना विचारायचे की महाडिक साहेब तुम्ही हे कसं काय करता? ते उत्तम प्रकारचे मोटार मेकॅनिकल होते, जनरेटर मेकल होते, साऊंड सिस्टीम मेकर होते, रेडिओ मेकर होते, वॉच मेकर होते, पेंटर होते, मिस्त्री होते. त्यांच्या पाच पाच पेट्या राहायच्या तमाशाबरोबर. आम्ही दहा महिने दौरा करायचो साहेब. सर्व साहित्याचं ते तबलासुद्धा वाजवायचं आजपर्यंत कोणाला माहिती नाही. जर गाणे बसवायला लागले तर तबल्याचे बोल त्या ढोलकेपट्टूला आणि तबल्यावाल्याला सांगायचे. विश्वनाथ मोरे सुद्धा संगीतकार पिक्चरमधले, ते त्यांच्याकडे येऊन चाली घेऊन जायचे. प्रल्हाद शिंदे, विठ्ठल शिंदे हे सुद्धा त्यांच्याकडे यायचे. एवढे महान कलाकार होते. त्यांच्यासारखा कलाकार गुलाब मामासारखा आणि महाडिक मामासारखा कलाकार होणे नाही. आज माझ्या जीवनाचं सार्थक झालं, माझ्या सर्व कुटुंबाचं सार्थक झालं की आज त्यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला. बालपण ते म्हातारपण माझं त्यांच्याबरोबर गेलेलं आहे. आणि वसंतराव मी त्यांना भाऊच म्हणतो पहिल्यापासून, आणि ते एक नात्याने अण्णाच्या नात्याने माझे म्हणजे संपूर्ण स्टाफ, अत्यंत बेला गाव आणि संपूर्ण आसपासचा परिसर अत्यंत मला दाजी या नात्यानेच माझा आदर करता, त्याबद्दल आपल्या सर्वांना प्रणाम, नमस्कार. आणि हेच प्रेम आणि अण्णा जोपर्यंत तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आपल्या संस्थेला नाव पूर्ण जगामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, कारण तो हातच तुमच्या डोक्यावर आहे गुलाब मामाचा. आणि आपण जो सत्कार केला आजपर्यंत बेले परासील गावातील सर्व ग्रामस्थांनी माझ्यावर प्रेम केलं, हेच प्रेम आपण कायम टिकवावं हीच आपल्या सर्वांच्या चरणी नम्रतेची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.